बटोगे तो कटोगे हीच आमची लाईन असून पक्षातील ज्या नेत्यांना हे समजलं नाही त्यांना आम्ही समजावून सांगू, असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. मात्र बटोगे कटोंगेवर अशोक चव्हाण आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. माझी भूमिका इतकीच आहे, जातीय सलोखा आणि आमचं जे तत्व आहे धर्मनिरपेक्षतेचं, त्यांच्यावर विश्वास असणारे आम्ही लोक आहोत, असं अशोक चव्हाण म्हणाले. फडणवीस यांनी काय वक्तव्य केले ते मला समजून घ्यावे लागेल, अशी प्रतिक्रिया फडणवीस यांच्या वक्तव्यावर अशोक चव्हाण यांनी दिली.
शेवटचा एक प्रश्न की आज देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की बटोगे तो कटोगे हीच आमची लाईन आहे आणि जे पक्षांतर्गत जे नेते हे विरोध करत असतील त्यांना हे मुद्दा समजला नाही, आम्ही त्यांना समजावून सांगू.
नाही, ठीक आहे. म्हणजे असं आहे की माझी भूमिका एवढीच आहे की जातीय सलोखा आणि जो आमचं तत्त्व आहे सेक्युलरिझमचं, त्याच्यावर विश्वास असणारे आम्ही लोक आहोत आणि त्याच्यामुळे त्यात म्हणजे ते काय त्यांनी वक्तव्य केले मला समजून घ्यावं लागेल.
Okay okay, thank you.